मालवण या ठिकाणी तयार करण्यात आलेला पस्तीस फूट उंच शिवाजी महाराजांचा पुतळा ऑगस्ट आठ महिन्यातच खाली कोसळला असून या पुतळ्याचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले असून दोषी कंत्राटदारावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी गोंदियात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अभिषेक करून दोषी कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली आहे तर काँग्रेस पक्षाने देखील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पूजा करून महाराज यांना माफ करू नका अशी घोषणाबाजी करत आंदोलन केले आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये राजकोट किल्ल्यावरील जो पुतळ्याचं अनावरण मागच्या आठ महिने अगोदर देशाचे पंतप्रधान स्वतः स्वतःला ताकदवर समजणारे राष्ट्रनेता मो नरेंद्र मोदींनी त्याचं अनावरण केलं आज आपल्या गोंदिया जिल्ह्यामध्ये मागच्या पन्नास वर्षामध्ये जितके पुतळ्याचं अनावरण झालं तो एकही पुतळा आजपर्यंत पडला नाही अतिशय कमी सिमेंटमध्ये उभा केलेला पुतळा पडला नाही परंतु अडीचशे कोटी रुपये खर्चून ज्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांनी केलं तो पुतळा एका सेकंदामध्ये आठ महिन्यामध्ये कोसळून जातो ही लाजिरवाणी घस्त महाराष्ट्रामध्ये घडली आणि त्याचं कंत्राट त्याचं आर्किटेक्चर त्याचे स्ट्रक्चरल डिझायनर जे लोक होते त्यांना कुठल्याही प्रकारचा एवढ्या मोठ्या कामाचा अनुभव नसताना फक्त ते आर एस एसच्या दलाल असल्यामुळे त्यांना काम देण्यात आलं आणि या कामामध्ये षडयंत्र केलं ते देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सरकारने नौदलाला हातेशी हाताशी धरून त्यांनी भ्रष्टाचार केला आणि अशा प्रकारचं शिवाजी महाराजांच्या नावावर सुद्धा भ्रष्टाचार करून पैसे कमावणाऱ्या या सरकारचा निषेध करण्याकरता आज गोंदिया शहर काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आणि आम्ही याच्यात या गोष्टी जाहीर निषेध करतो देशाचे माजी प पंतप्रधान नेहरूजीने एकोणीसशे सत्तावन्नमध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जो अनावरण केला तो आजपर्यंत जसाच तसा आहे पण आताचे जे प्रधानमंत्री आहेत पंतप्रधान आहेत त्यांनी ज्या चार डिसेंबरला पुतळ्याचं चा अनावरण केला तो कोसळून गेला हे अतिशय भ्रष्टाचारी सरकार आहे चंदा दो धंदा लो या पद्धतीने काम करतात आणि यांनी महाराजाचे महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी सुद्धा सोडला नाही एका बाजूला आमच्या आया बहिणींच्या आबरू लुटल्या जातात आणि दुसऱ्या बाजूंना महापुरुषांच्या अवेला करण्यात येत आहे ही सरकार अतिशय भ्रष्टाचारी आहे या सरकारला इस्तीफा देण्याची गरज आहे नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिद्धदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला होता हा पुतळा दुर्दैवाने खाली कोसळला आहे या मागचं कारण अजूनही कळू शकलेलं नाही चार डिसेंबर दोन ला मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडले होते शिवाजी महाराजांचा पुतळा हा निकृष्ट कामामुळे कोसळला असल्याने शिवप्रेमींकडून संताप व्यक्त केला जात असून दोषी कंत्राटदारावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे